मेनू कार्ड ठेव रे. घे घे प्रियंका ही आणि फाईल कसली बाबा, कोणावर केस झाली काय तुमचं घड्याळ द्या की इथं ठेवू दे तेव्हा पाणी.
दाजी, तुम्ही काय घेणार आहे? सोमभाऊ, तुम्ही काय घेणार आहे?
अगे याडा केडा म्हटलं.
तिला गुंडाळ आहे.
ही म्हटली खुयातला पाणी कसं यायचं बघायला असं हानते असं एक एक कडो पाणी, एक एक नासक्या पाणी, एकी एकी. तर मित्रांनो तुम्ही म्हणता की प्रियंकाला कुठंतरी बाहेर नाही, कुठंतरी जेवाय नाही. तर आज पूर्ण फॅमिली आम्ही बाहेर जेवण करण्यासाठी आलोय. कुठल्या हॉटेल आलोय? बारामतीमध्ये. आणि कोण कोण आलोय तुम्हाला मी दाखवतो. तर हे आशीर्वाद हॉटेल आहे मोठं <coughs> फॅमिली. संध्याकाळचे किती वाजले तर राहतो आता?
साडे दहा.
साडे दहा. तर हे तर बाटोली आलाय, राणी आली. हा बाटोल्या. तर शिला मॅडम हा आणि
ही पोरगी तुम्ही
हाय
प्रियंका. आणि मी कधी किती दिवसात ना आली जेवायला, कोणामुळं आली?
प्रियंका ताई काय म्हणते, बहिणी काय म्हणतात माहितीये का मला?
हा
ऐक ना, गाडीवर कशी बसू?
तिच्या हातात द्यायची आहे ना. मग अशी येऊन म्हणली चावी द्या, मी दिली चार चाकी, ती म्हणती घराची द्या.
ऐक की, मी म्हणलं बसा की गाडीवर बसा की, कशी करतात, कशी बसू?
हा
आता मलाच प्रश्न पडला, कशी बसू म्हणल्यानंतर
बघा मग अशी म्हणली चावी द्या, मी दिली चार चाकीची.
हा.
म्हणली जाळ झाला, म्हणली अहो घराची पाहिजेत, म्हणली चार चाकी घेऊन कुठं जाऊ म्हणली मी.
मला तर म्हणलं
ते मगाशी तर हायवा म्हणला ना, काय चालवता
हाय वा चलत होते ट्रकाचं वाळूचा धंदा होता तिचा.
ती सोड की.
तर आलो इथं फॅमिली रेस्टॉरंट आणि बराच उशीर झाला.
अकरा वाजले, अकरा जेवायला किती वाजले?
किती वाजले? अकरा. दाजी कुठे आहेत? आतमध्ये गेले.
स्पॉन्सर्ड काय?
हा तर चला जेवणामध्ये काय काय घेतोय, काय प्रियंका किती खाते काय बघू आपण. ते बघा काय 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 सांगा पटपट.
चिकन चिकन थाळी.
चिकन थाली है, फिश थाली, कोलंबी थाली, पॉपलेट सुरमई और चिकन थाली, वेज थाली.
कळलं का? काहीच कळलं नाही
कळलं ना आम्हाला, सांगितलं की कळलं हो म्हणा, कळलं म्हणा, कळलं म्हणा.
तिला, काहीच कळलं नाही. ती म्हणते काय माहीत कसलं चिकन थाली थांबला थाली कॉलिंग कालिंग कालिंग.
चिकन थाळी दोन द्या. शंभू, तू काय घेणार आहेस?
येड्यात काढतात आपल्याला मोकार. आम्ही काय येड आहे का तुम्हाला?
तू काय घेणार आहे? चिकन थाळी तीन द्या.
म्हणलं की चिकन, हा चिकनच.
प्रियंका काय घ्यायचं?
चिकन थाळी सांगितली की.
तिच्या पुढं ती ही मेनू कार्ड ठेव रे. घे घे प्रियंका ही.
दाजी, तुम्ही काय घेणार आहे?
आणि फाईल कसली बाबा, कोणावर केस झाली काय मला बुकच नाही खरं तर.
सोमभाऊ, तुम्ही काय घेणार आहे?
मी बसतो नुसतं, मला नको काय, मला नको.
चिकन थाळी चार.
हा हा मला नको कायच खरंच.
तुम्हाला काय?
मगाशी जेवून आलोय हॉटेलला.
मग एक कोळंबी थाळी द्या एक, आमच्या दोघात घेतो.
हा हा मी जेवण करून आलोय. प्रियंका ह्यातलं बघ काय काय ह्यातलं वाच. हाय घातलं समजा इंग्रजीतच नाही होय, डोळं पांढरं व्हायचं.
मच्छी, आशीर्वाद मच्छी.
मला भूक नाही.
हा काय आहे? कडक फिश आहे, मच्छी फ्राय आहे, हळदीतला आहे, मिठातला आहे, तंदूर आहे. काय घ्यायचं सांगा. हा बोला की तुम्ही. पपलेट आहे सांगा.
<laughs>
चिकन थाळी आहे.
ती म्हणे लय दिवसात हॉटेलला आले बाया जेवाय.
बघितलं फायनली जेवण मागवलंय आणि हे इकडं असं घेतलंय. त्या दोघात राधूतन शंभूमध्ये काय घेतलंय, चिकन थाळी एक, राणीचे चिकन थाळी घेतली आणि प्रियंकाला आणि मॅडमने आम्ही तुम्हाला सांगतो मच्छी घेतल्या त्या, हा नाही मॅडम. आणि दाजीने काय घेतले, आशीर्वाद मच्छी दाबा.
आशीर्वाद मच्छी ढाब्याला आहे जेवायला.
आणि प्रियंका म्हणते ही कसं खायचं,
हा बरोबर आहे, बरोबर.
म्हणली नाही कसं खायचं, तो म्हणले की कसं खायचं आणि काय करायचं.
म्हणता आबरू काढता का आमची?
आता ती म्हणते बाया आणि हे असलं पण असतं काय, किती वाट्या दिल्या त्या. हा काय म्हणते माहिती आहे मला मगाशी, घ्यायचं आपण ढाबा चालू आहे.
हो घे.
हाय म्हणलं ग बाया, म्हणली खा आणि आपलं निघ.
तसं तसं
हाय बिलाचे पंचायत बिल भरायचे, ह्याची किंमत काय आहे म्हणलं इथं, कसा गुंठा छप्पन लाख गुंठा चालू आहे, हे आहे म्हणलं पावणे एकर. बया म्हण म्हणली चेष्टा करावं का नाही म्हणली, एवढं म्हणावं घेता लगेच तुम्ही, लोन काढाय पळाला की नाही काय पळाला, का नाही जायचे.
पप्पू शेटला बोलायचं का?
पुशेट कुठे आहेत? हाय तर मला फायनल जेवण करतो, काय भूक नाही मला, पण शीला मॅडमच्या
दाजींची कृपा.
दाजींची कृपा आणि शीला मॅडमचे ह्या दोघांमुळं
पप्पू शेटला बोलत नंबर नाही
आज समजायला जेवाय भेटले. आणि प्रियंकाला सुद्धा लय दिवसात ना बाहेर यायला भेटलं, कारण मॅडमने मनाव घेतलं. चला म्हणली मॅडम मी आहे ना, तर चला जेवण करतो. झालं विषय माहिती आहे मित्रांनो. आता हॉटेल बंद करायचा टायमिंग झाला लास्ट, हो का समज हे केलंय आम्हीच आहे फक्त एवढीच आहे टेबलला, म्हणून त्यांच्या टायमिंगनुसार राऊंडची गाडी येते, ह्याच्यानंतर बंद करायला लावते म्हणून शटर लावलं. असे प्रियंका तुम्हाला सांगतो वरडायला लागले, <laughs> अय म्हणली हे काय करताय. आम्ही तिला शांत केलं आता मॅडमने समध्याने समजून सांगितलंय की बाई ही टायमिंग झाल्यानंतर त्यांना शटर वडायला लागतं, इथून पुढं गिरायक येत नाही ना. आचार्य ह्यांची सुट्टी होती, ती म्हणते असं कधी सांगाय बाय मी कसली घाबरले दाबरले, घाम सुटला आणि ह्यांनी काय गरज आहे मुर्द्यांनी हे शटर खाली घ्यायचं, मी काय <laughs>
पळून जाणार आहे वे.
पप्पू शेट आल्या.
पळून जाणार आहे का, तशी वाटली काय नाही. आणि मी भीती वय कोणाला, मी इथनं वरडून खिडकीतनं मुडकं घालून.
भांडे घासायची वेळ केलेली आहे आता.
हा म्हणलं आता काय बिल नसलं की भांडे घासायला पाठीमागे आपल्याला जायला लागतंय तिकडं. तिला समजून आता सांगितलंय राणे जवळ घेऊन गळ्यात पडून रडून, बाय ती शटर कशासाठी लावलंय,
माझ्या कानात थुकत होत्या.
पप्पू शेट गेले.
स्पष्टीकरण उच्चार करून. पप्पू शेट्टी ते दुकानदार हा बघितले का. आणि प्रियंका मग बरं बाया म्हणते आणि मी कुठं घाबरले, मी मजा केली आणि मरणाची हसली तिच्या कान चावला. <laughs> काय अवघडच आहे गाड्या. दुग्या कुठे का तुला इथं बरं का, तर इथं काय लिहिलंय, कृपया आपल्या मौल्यवान वस्तू तर <clears throat> mobile, अंगठी, गॉगल, पॉकेट इथे इथे राहिले तर नाही ना याची खात्री करून घ्या.
गप बसा.
हे असं आहे. तर ही मला येऊन म्हणते ते नळाला पाणी येत नाही तिथं काहीतरी ठेवायला लागतंय, हातातले अंगठे, गॉगल फिगल. म्हणते तुमचं तुमचं घड्याळ द्या की इथं ठेवू द्या तेव्हा पाणी.
धराय दुर्गा,
अगे याडा केडा म्हटलं.
तिला गुंडाळ हे.
ही म्हटली खुयातला पाणी कसं यायचं हो कायला असं हानते असं एक एक कडो पाणी, एक एक नासक्या पाणी, एकी एकी. <laughs> अगं म्हणलं तसं नसतंय म्हणलं, हे हे फिरवायचं असतं, हे असं केलं ना पाणी येतंय.
धुतली.
अगो बया मग मला माहित होतं पण मी तुमची मजा घेत होती म्हणते. काय गाड्या चल. ते माझा जेवाय आलता माय बघितलं कसं करतोय बघितलं काय हॉटेल विकत घ्यायचा निर्णय काय की ह्याचा काय आता.
तिला वडणी गुंडाळ.
हा चला
तिला द्या माझ्याकडे, मी तिला हे करते, वडणीत घेते, वडणी अशी गुंडाळायची.
चला इकडं ही बसले ती आणि मॅडमला एवढी माया पूजेची आणि आईची पांडूची किंवा काय इकडं पार्सल एवढं घेतलंय बघितलं का, हे अख्खं पार्सल समजा आहे, लिंबू कांदा मच्छी भाकरी पिकरी लय दिलंय त्याने.
होय, आपण चला, बारा वाजायच्या आत घेऊन.
धरा हे ही घेतलंय म्हणलं त्यांनी खाल्लं आणि हे असं असतं का. ए चल राणे राणे
चला, कुठनं जायचं?
चल, ती प्रियंका दाखवते रस्ता, चल तू फक्त ही दाखवते.
इकडे कुठं जाय?
हे कुठनं जायचं,
बडीशेप वगैरे काही घेतली नाही का?
चला बडीशेप ही ते. प्रियंका सांग की बडीशेप खायची असते नंतर जेवण झाल्यावर टिप द्यायचं.
त्यांना म्हणा असे नका ठेवू, दुसरी बडीशेप ठेवा.
बा हे किचन केवढं मोठं इकडं. प्रियंका म्हणते एवढं मोठं किचन.
सगळं आत्ताच सगळं आत्ताच. मग ते बाहेरचं हॉल बिल सगळं पुसून ठेवायचं का आता? बाहेरचं सगळं होय. ते काय वायर करून दिसत असेल सगळं.
जाताना एवढं. हा वाय.
हा मी हे निघतो ह्या दरवाजाने किचनच्या. हा
कॅडबरी घ्या.
काय घ्यायचं कॅडबरी आता.
कॅडबरी.
चला फायनल निघालो घरी. शंभू आमचा गाडी चांगला शिकवतो, चलो. प्रियंका ही येते पाठीमागे. बा घरी आलो आता मित्रांनो. घरची कशी झोपल्यात बघा, बघितलं. पूजा पूजा दार उघड, दार उघड, दरवाजा वाजवा.
पूजा दारू
का आले?
तुम्ही झोपेतनं उठवायला लागलाय आता भाऊ.
आ तुला मासा आणल्यातला का मॅडम? मी स्पेशल मास
पर झोपेतनं उठून खायला घाला.
हा जळ कुकडी कुठली.
झोपेत न
मला खायचंच नाही आता तर.
हा, ग बस, चल चल म्हणलं तर आली नाही. मम्मी म्हणली त्या माया
मला मम्मीला बोलायचंच नाही.
जेवली होती ती,
सासू सुनांना घे म्हणली.
जेवली होती.
जेवली.
सगळ्याच काय काम असतं.
गाडीवर जागा नव्हती ना म्हणून.
इकडं दाखवा बघू दे.
होय, मी पण नाही जेवली, मी उपास सोडलाय.
उठा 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 खावा.
तुम्ही गेला की जेवली ना.
तिला मी खुणावलं होतं जेवू नको, लगेच येणार आहे आम्ही. मला पण नव्हतं जेवायचं, आम्ही बी जेवून गेलतो.
ओम झोपला, कृष्णा झोपला.
का तुम्ही गेलं की लेकरं झोपली, मी जेवली आणि हातरून टाकली ह्यांना नीट केली.
जेवा आता थोडस, बारा वाजलेले.
हाय हाय लिक्यू लिक्यू जीव हाय.
मग आहे सर. सर नाही झालं.
नाही आला.
त्यानंतर.